भटक्या कुत्र्यांची वाढती संख्या लक्षात घेता badlapur नगरपालिकेनं श्वान निर्बीजीकरण केंद्र सुरू केलंय. इथं दर महिन्याला सरासरी दोनशे ते अडीचशे कुत्र्यांवर निर्बीजीकरण शस्त्रक्रिया केली जाते. लवकरच हे प्रमाण पाचशे पर्यंत जाईल, अशी माहिती पालिका मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी दिली आहे. गेल्या काही वर्षात badlapur शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. डॉग बाईटची समस्या ही पालिकेसाठी डोकेदुखी ठरली आहे. याबाबत पालिकेकडे सातत्यानं नागरिकांच्या तक्रारी येत होत्या. त्यामुळे पालिकेनं कात्रप मोहपाडा भागात श्वान निर्बीजीकरण केंद्राची उभारणी केली आहे. या ठिकाणी भटक्या कुत्र्यांसाठी पिंजऱ्याचीही व्यवस्था करण्यात आली आहे. तसंच त्यांना शस्त्रक्रिया ते उपचार होईपर्यंत नियमितपणे जेवणही दिलं जातं आणि तज्ज्ञांमार्फत औषध उपचार केले जातात. सध्याच्या घडीला इथं महिन्याकाठी दोनशे ते अडीचशे कुत्र्यांवर शस्त्रक्रिया केली जाते. लवकरच इथं पाचशे कुत्र्यांवर शस्त्रक्रिया केली जाईल. तसंच शहरातील भटक्या कुत्र्यांचं सर्वेक्षणही केलं जाईल, पालिका मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी दिली आहे. भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या संख्येवर नियंत्रण आणण्यासाठी badlapur नगरपालिकेनं उचललेलं हे पाऊल निश्चितच कौतुकास्पद आहे. हा प्रयत्न यशस्वी झाल्यास badlapur शहरातील भटक्या कुत्र्यांचा प्रश्न बऱ्यापैकी मार्गी लागेल, अशी आशा करायला हरकत नाही. Ekmat news, Badlapur.
आज रोजी कुत्र्यांवरती साधारणतः सव्वा दोनशे ते अडीचशे कुत्र्यांवरती अ, प्रत्येक महिना शस्त्रक्रिया होते. अ, साधारणतः एक चार महिन्यापूर्वी शंभर सव्वाशे कुत्र्यांवरतीच शस्त्रक्रिया व्हायची. नागरिकांच्या असंख्य तक्रारी होत्या, अ, श्वान बाईटच्या असतील किंवा कुत्र्यांच्या त्रासाच्या असतील. त्या अनुषंगानं मग आम्ही ती कॅपॅसिटी वाढवली, पिंजरे वाढवले, इन्फ्रास्ट्रक्चर वाढवलं आणि आत्ता साधारणतः एक अडीचशेच्या आसपास आम्ही शस्त्रक्रिया करतो आहे. अजून पुढच्या एक दोन महिन्यामध्ये सरासरी एक पाचशे अ, श्वानांवरती शस्त्रक्रिया व्हायला पाहिजे असं अ, न नगरपालिकेचं सध्याचं नियोजन आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.